जागतिक महिला दिनानिमित्त पत्रकार संघाच्या वतीने कोपरगावमध्ये अंगणवाडी सेविकांचा सन्मान सोहळा संपन्न. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत राज्य पत्रकार संघटना कोपरगाव यांच्या वतीने तालुक्यातील अंगणवाडी सेविकांचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी सेविकांना सन्मानपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूलच्या मॅनेजिंग ट्रस्टी रेणुकाताई कोल्हे, निवासी नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, पोलीस उपनिरीक्षक वैशाली मुकणे, पशुधन अधिकारी डॉक्टर श्रद्धा काटे, महिला व बाल विकास अधिकारी रुपाली धुमाळ, संघटनेचे जिल्हाध्यक्ष सोमनाथ काळे यांसह संघटनेचे तालुका पदाधिकारी व सदस्य, तालुक्यातील शेकडो अंगणवाडी सेविका या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आयोजित करण्यात आला. म्हणून मी आज अ, ह्या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या आपल्या तालुक्याचे युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या मिसेस आणि संजीवनी इंग्लिश मिडियम कॉलेज अ, इंग्लिश मिडियमच्या मॅनेजिंग ट्रस्टी रेणुकाताई या इथं उपस्थित राहिलेले आहे. मी त्यांचा सन्मान आमच्या संघटनेचे प्रदेश सरचिटणीस व अध्यक्ष डॉक्टर विश्वासराव आरोटे साहेबांना विनंती करतो की त्यांनी ताईंना सन्मान चिन्ह व सन्मानपत्र देऊन सन्मान करावा.